निवडणुकांचे कल आपल्या हाती येत आहेत आणि आपण जाणून घेऊया काय सध्याची स्थिती आहे. हरियाणामध्ये चुरशीची लढत होती आहे. सुरुवातीला जे चित्र होतं एक्झिट पोलच्या माध्यमातून एकतर्फी तिथं काँग्रेस सत्तेत येणार अशी चित्र, पण हे चित्र गेल्या काही तासामध्ये बदललं. भाजपनं हरियाणामध्ये जोरदार मुसंडी मारली आहे आणि एक प्रकारे कमबॅक केलाय. भाजप तिथं हॅट्रिक साधणार का हा प्रश्न आहे. भाजप सेहेचाळीस जागांवर आघाडीवर आहे, काँग्रेस अडतीस जागांवर आघाडीवर आहे, पण दोघांमधली ही आघाडी पिछाडी अतिशय कमी मतांची आहे. भाजप आणि काँग्रेसमध्ये त्यामुळे काटे की टक्कर पाहायला मिळते आहे आणि पुढच्या काही काळात सुद्धा निश्चितपणे कोणीच सांगू शकणार नाहीये की हा सत्तेचा सारीपाट नेमका कुणाच्या बाजूने जाणार आहे. हा जो आकडा आहे बहुमताचा तो नेमका कोण पार करू शकेल, कारण जी माहिती आपल्याला मिळते त्यानुसार अतिशय कमी मार्जिन पाहायला मिळते आहे, कमी जागांवरची ही आघाडी आहे. आणि आता निवडणूक आयोगाची जी आकडेवारी आहे त्यानुसार निलोखरीमध्ये भाजपचे भगवान दास तिसऱ्या फेरी अखेर फक्त सहाशे सातशे पासष्ट मतांनी पुढे आहेत. नरवाडामध्ये किशन कुमार भाजपचे सहाशे पासष्ट मतांनी आघाडीवरती आहेत. पवन खारखोरा हे भाजप पाचव्या अखेरीस एकशे नव्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत. त्यामुळे ही जी आघाडी आहे बघा, आकडे आपल्या समोर दिसत आहेत. भाजपचे पवन खारखोडा एकशे नव्याण्णव मतांनी आघाडीवरती आहेत. भाजपचे इंद्रजीत रामकुमार पाचशे ब्याण्णव मतांनी आघाडीवरती आहेत. ही आघाडी पिछाडीची गणित बघा बदलू शकतात कुठल्याही क्षणी, कारण पाचशे मतं एखाद्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाचशे मतं म्हणजे अतिशय नगण्य आहे. पाचशे मतांवर जर इतक्या जागा वर खाली होणार असतील तर निश्चितपणे अंदाज लावणं, एखाद्या कन्क्ल्युजन पर्यंत येणं निश्चितपणे अवघड आहे. काश्मीरच्या संदर्भातली सुद्धा एक ब्रेकिंग आपल्यापर्यंत येते आहे. ही ब्रेकिंग बघा, कलांच्या नुसार काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स अर्थात एनसी कडे सध्या बहुमताचा आकडा आहे. पन्नास पेक्षा जास्त जागांवरती त्यांना आता ह्या जे आघाडी आहे ती मिळालेली आहे. स्पष्ट बहुमताच्या दिशेनं त्यांचा प्रवास सुरू आहे. अठ्ठेचाळीस जागांवर आता ते आघाडीवर असल्याचं कळतंय. भाजपला अठ्ठावीस जागा, भाजपची स्वप्न तिथं धुळीला मिळालेली आहेत. भाजपला खरं तर त्यांचा जो गड आहे तो त्यांनी राखलाय, पण तीनशे सत्तर हटवल्याच्या नंतर पहिली ही निवडणूक आहे. खरं तर आज या निवडणुकीमध्ये मतपेटीतून म्हणजे ईव्हीएम मधून कोण जिंकतोय, कुठला पक्ष जिंकतोय हे नंतर कळेल, पण लोकशाही मात्र त्या दिवशी जिंकली होती जिथं त्या दिवशी ते मतदान पार पडलं, कारण जम्मू काश्मीरमधल्या जनतेनं भरघोस असं मतदान केलेलं होतं आणि लोकशाहीला विजयी केलेलं होतं. या सगळ्या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आता जे एन यूचे प्राध्यापक मिलिंद आव्हाड सर आहेत आपल्यासोबत, अतुल लोंढे काँग्रेसचे प्रवक्ते आपल्या जोडले गेले आहेत, किशोर तिवारी शिवसेना उबाठा गटाचे प्रवक्ते आहेत आपल्यासोबत. आता अभय देशपांडे सर सुद्धा ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि वसंत भोसले सुद्धा आहेत. पण मी सुरुवातीला जाणार आहे अभय सरांकडे. अभय सर, आता जी ब्रेकिंग आपण दाखवली त्याच्यात असं दिसतंय पाचशे जागा आणि त्या पाच पाचशे मतं आणि अनेक जागा जिथं तिथं खालीवर होऊ शकतं, परिस्थिती बदलू शकते अजून सुद्धा. ट्रेंड सेट व्हायला किती वेळ लागेल?
मला वाटतं साधारणतः पाचवी सहावी फेरी होईल तेव्हा ट्रेंड सेट होईल, परंतु होईलच असं नाही.
हां
म्हणजे एक गमतीशीर गोष्ट घडते तिकडे. ज्या खारखवडाचा ज्याचा उल्ला उल्लेख मगाशी केला आपण पाचशे मतांनी, ती आघाडी आता सहाव्या फेरी अखेर बावीस मतांवर आलेली आहे.
हां
आता बावीस मतांच्या आघाडीवर आहे तिथे, तर तिथला
<laughs> म्हणजे लोकसभेला आपण जे बघितलं होतं महाराष्ट्रामध्ये की लोकसभेच्या जागा सुद्धा पाच हजार चार हजार अशा अशा पद्धतीने होत्या, तशाच प्रकारची ही टफ फाईट आहे.
नाही निश्चितपणे दिसतंय, कारण ज्या पद्धतीने निवडणूक झाली होती असं वाटलं होतं की काँग्रेसला दोन तृतीयांश बहुमत तिथे स्पष्टपणे मिळेल. सुरुवातीचे कलही तसे होते.
हां
आता पारडं कुठल्याही बाजूला जाऊ शकतं जशी मतमोजणी होईल, परंतु एक निश्चित आहे की जो कोणी पक्ष येईल तो निसटत्या बहुमताने येईल.
हां
दो एकतर्फी जी निवडणूक वाटत होती तशी ती दिसत नाही आहे.
हां हां हम्म
त्यामुळे मला वाटतं की हे सगळे ॲडव्हर्स फॅक्टर असताना सुद्धा भाजपाने तिथे बऱ्यापैकी मला वाटतं आपलं वर्चस्व राखण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म हम्म
अंतिम निकाल आल्यानंतर कळेल की हॅट्रिक भाजपा तिथे करणार की नाही. आणि मला वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीनंतर म्हणजे एवढा मोठा फटका भाजपाला, सत्ता जरी आली तरी एवढी पिछेहाट झाली होती, त्याच्यानंतर हे हरियाणामधली निवडणूक निश्चितपणे भाजपाला एक बूस्ट देणारी असू शकते आणि त्याचा परिणाम पुढच्या काळामध्ये त्यांचा एक एक मनोधैर्य वाढवण्यासाठी निश्चितपणे होऊ शकतो.
हां हम्म बघूया की हे ट्रेंड पुढे कायम राहतात का. भाजपचे ध धर्मपाल मेश्राम आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. धर्मपालजी, जी परिस्थिती गेल्या काही तासांमध्ये बदललेली आहे ही तुम्हाला सुद्धा अनपेक्षित आहे का?
यापूर्वी एका दुसऱ्या वृत्तवाहिनीवर बोलताना जेव्हा आम्ही वीस जागांवरती आणि काँग्रेस सत्तावन्न अठ्ठावन्न जागांवरती पुढे दिसत होती, तेव्हाही मी हेच म्हटलं की ही पहिली फेरी आहे आणि त्यामुळं जोपर्यंत अंतिम निकाल येणार नाही तोपर्यंत खूप काही विश्वासपूर्ण बोलणं किंवा जोशात बोलणं संयुक्तिक होणार नाही.
हां
मला वाटते जेव्हा जसा जसा निकालाचा वेळ पुढे जाईल आणि निकालाच्या अंतिम फेऱ्या लागायला लागतील तेव्हा मात्र चित्र अधिक स्पष्ट होईल.
हां
परंतु आत्ताच्या या फेरीमध्ये मात्र भारतीय जनता पक्ष निश्चितपणे पुढे आहे आणि दहा वर्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या हरियाणातल्या सरकारच्या नंतर पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेला आम्ही स्पष्ट बहुमतात येत हरियाणा जिंकतो आहोत, ही आमच्या सगळ्यांसाठी.
त्यांच्याशी संपर्क आपला तुटलेला आहे, पण मला वाटतं किशोर तिवारींना हे पटत नव्हतं त्यांचं म्हणणं.
<laughs> नाही नाही, थोडेसे आध्या हळकुंडात पिवळे होत होते असं वाटत होतं. मात्र बीजेपीचा परफॉर्मन्स जसा राईट ऑफ करून टाकला होता माध्यमांनी, तसा तर भाजपचा दिसत नाहीये हरियाणामध्ये.
हम्म हम्म
तर भाजपला तसं कॉन्सुलेशन आहे, मात्र भाजपला राईट ऑफ लोकसभेतही केलं नव्हतं. छेचाळीस जा विधानसभेच्या जागावर त्यांना लीड होता.
हा
मात्र ज्या प्रकारचे कल, ज्या प्रकारचं त्यांच्या उमेदवारांना हुटआउट करणं सुरू होतं, मंत्र्यांना हुटआउट करणं सुरू होतं आणि ज्या प्रकारच्या बातम्या येत होत्या, तर असं वाटत होतं की काँग्रेसला आउटराईट विक्री मिळेल आणि सुरुवातीचे कल सुद्धा तसेच सांगत होते.
हम्म हम्म हम्म
मात्र मला असे वाटते की
ओव्हर कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स नडला असं वाटतं तुम्हाला? काँग्रेसच्या बद्दल सातत्यानं ही एक चर्चा होत राहते. काँग्रेसला जेव्हा असं वाटतं की बास आप तो आ गए हम, आणि नेमकं त्याच वेळेस ते लूज पडतात.
हा महाराष्ट्रातही असंच सुरू झालं ना. आता त्यांचा स्ट्राईक रेट एकदम सुधारला असं ते म्हणतात.
<laughs> हा
तर ते इथेही आता म्हणजे पुष्कळ लोकांनी राजतिलक करून ठेवलाय.
हा
हा बिचारे पहिले एकट्यात म्हणायचे की पुढचा मुख्यमंत्री मीच आहे, आता ते सार्वजनिकपणे म्हणतात. तर त्यांच्यासाठी तर हा म्हणजे धडाच आहे ना की शैलजाजी आणि हुड्डाजी यांच्यामध्ये मुख्यमंत्री कोण होईल हा याच्यावरच खूप चर्चा झाली.
हा
आता विरोधी पक्षनेता कोण येईल याच्यावर चर्चा होईल तर कसं वाटेल.
पण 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 किशोरजी खरं सांगा, आता ह्या सगळ्या जर समजा काँग्रेसला तिथं सत्ता नाही मिळाली, तुम्हाला तर आनंद होणार आहे, कारण काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर कमी होणार आहे, मग तुमच्यावर अवलंबून राहावं लागेल त्यांना, मग मुख्यमंत्री तुमचाच.
मात्र निवडणुका येत हा <laughs> विलास नाही नाही विलास विलास काही राहो, त्यांना तिथे सत्तर जागा मिळो की साठ जागा मिळो, हा मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे राहतील हे निश्चित आहे.
हा
त्यांच्याकडे नेतेच कुठे आहे, एकेका जिल्ह्याचे नेते. आता काल त्यांनी एक विकासाचा कार्यक्रम दिला नाना पटोलेंनी.
काय काँग्रेसचे काँग्रेसचे प्रवक्ते गेलेत आता म्हणून तुम्ही बोलत नाहीत ना?
नाही नाही नाही, मी तर धर्माकडे पाहून बोलतो ना की त्यांची
हा हा
हे किशोरजींचं हे वाक्य जर अधोरेखित केलं पाहिजे विलासजी.
परिस्थिती खूप काही चांगली नाही आहे विदर्भात.
हा हा काय काय
बोला बोला
धर्मपालजी बोला. बरं येतो तुमच्याकडे.
बोला मेचे.
विलासजी, किशोरजींचं जे वाक्य आहे
हा
किश किशोर तिवारी साहेबांचं जे
येतो सर तुमच्याकडे, पण आपल्याकडे एक महत्वाची बातमी येते. हरियाणामध्ये बघा ही लढाई किती चुरशीची होतीये. अभय सरांनी काही मिनिटापूर्वीच आपल्याला सांगितलं होतं की अशा काही जागा आहेत ज्या जागा अतिशय कमी मार्जिननं पुढे आघाडी किंवा पिछाडी आहे. हरियाणामध्ये दहा अशा जागा आहेत आणि दहाचाच फरक आहे. सत्तेचा सगळा सारीपाट या दहा जागा बदलू शकतात जिथं एक हजार मतांची आघाडी आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये लाखांनी मतं असतात आणि तिथं हजार मतं म्हणजे नगण्य आहे. ही लढाई किती टोकाची आहे, ही लढाई किती अटीतटीची आहे याचा अंदाज आपल्याला येईल. दोघांमधलं अंतर दहाचा आहे आणि या दहा जागा अशा आहेत जिथं पाचशे आणि हजार मतांची आघाडी पिछाडी आहे. त्यामुळे कुठलाही राजकीय विश्लेषक, कुठला एक्झिट पोल किंवा आता कुणीच हे छाती ठोकपणे सांगू शकणार नाहीये की पुढच्या एक तासामध्ये नेमकं काय होणार आहे. धम्मपालजी बोला, येऊया महाराष्ट्रावरती.
हो, दहा दहा.
किशोर तिवारीजी जे म्हणाले ते मी पुनश्च एकदा सांगताना अधोरेखित करू इच्छितो की काँग्रेसकडे नेतेच कुठे आहेत?
हा
त्यांच्याकडे तर एका एका जिल्ह्याचे नेते आहेत.
हम्म
आता मी किशोरजींना विनंती करतो की त्यांनी ही जी बाजू जरा पुन्हा विश्लेषित करून सांगितली पाहिजे आणि खरंच आहे ते.
युती झाली तुमची तर आता ह्या मतावर तुमची युती झाली म्हटलं ह्या एका वाक्यावरती.
अरे मी बोलून घेऊ का?
<laughs> हा बोला बोला बोला.
नाही नाही, माझी मला युती करण्याची मुळात आवश्यकता नाही आहे. आमची महायुती पुरेसी आहे महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये फटका देण्यासाठी.
हा.
आत्ता हरियाणाच्या निवडणूक निकालाने ते सिद्ध केलेलं आहे.